नमस्कार मित्रांनो, काल आणलेला थोडासा घास मी पिल्ल्याला टाकतो सकाळ सकाळी. तर सकाळचे 6:15 वाजलेत. थांब, कॅरेट मी टाकतो. सकाळ सकाळी बिचारा खुश. बाकी इकडे हे सारखा आवाज देते दूध पिण्यासाठी. आणि इकडं तर सगळे जनावर बसलेलेच आहेत. ही एका बगळ्याने सकाळ सकाळी हजेरी लावली, दोन आलेत राव. आपण गाय मोकळा सोडल्यात ना ह्याच्यात, तेव्हापासून बगळे येतात सारखे इथं. एकदम गोचिड वगैरे खातेत, गोचिड माशा. तर इकडं सगळ्याचं चालू आहे आराम. हे राणीच्या गळ्यातलं दाव आहे ना, हे बघ, हे असं शिंगाव येतं आणि खालून तिथं गळ्याला जाम होतं इथं. इथं बघा कसं टाईट झालंय गळ्याला आणि इकडल्या बाजूने वरती आलं शिंगाच्या. हे दोन्ही शिंगाच्या वर आलं ना, मग गळ्याला खाली इथं जास्त असं टाईट होतं, असं ओढल्यावानी होतं. मी दाव थोड्या वेळाने सोडून काढणार आहे तिचं. तिच्या गळ्यात घंटीत आहे ना, हे बघतो आता. आता नाही सोडताय ना, पण थोड्या वेळाने हे दाव सोडून काढतो राणीचं, कारण गळ्याला असं जाम होतं इथं वड बसून. हे उठले नाहीत आणखीन, 7 वाजता उठते. आता 6:15 वाजलेत. वृंदा देवशिनी रवण चालू बऱ्यापैकी. काही जण झोपलेत. तिकडं गावळ्या झोपलाय, सीता झोपली. परत आपली ती जर्शी कालवडीन काळी बगरी ती झोपली. अरे सीता नाही, हे गौरांग झोपलाय, सीता बसली पलीकडं. काबरे बी झोपली. असं बऱ्यापैकी. हरण्या झोपला होता, माझा आवाज ऐकून उठलाय. बाकी गंगा निवांत बसली. आता थोड्या वेळाने उठते सगळे. भैया ते शेण काढताना तिकडच्याला उठवतो, पण इथलं मधलं शेण काढत नाही ना, त्यामुळं काही जण लय वेळ बसलेले असतात. गंगाला तर उठवावं लागतं, कारण त्याच्या खालचं शेण काढायचं असतं. हे लोक आणखीन बसलेतच, पण आता रवंथ करायला लागले सगळे. झोपलेलं कोणी नाही, सगळे उठलेत, सगळे उठलेत. 7 वाजले, दूध काढायला थोडा उशीर झाला. चला आता दूध काढून घेतो, उशीर झाला. हे तर इकडं वाटच बघते. खिलारी उठ ग बाई. तिकडं पिल्लू वासरू आवाज द्यायला लागलो बाई तुला.
आता वासरू दूध पण पिले आणि दूध काढून झाले ना, तर आता वासराला मी 9-9:30पर्यंत इथंच ठेवतो. आता 7 वाजले, 7 वाजता दूध काढले. कधी लवकर काढतो दूध, कधी उशीर होतो. तर आता ह्याला पिल्ल्याला एक 2-3 घंटे त्याच्यापाशीच ठेवतो मी. संध्याकाळी पण ठेवतो आणि सकाळी पण. मग ते इथं आता थोड्या वेळाने खाली बसतं. त्याला एवढं आकडून बांधले ना वरती, पण तरी पण ते व्यवस्थित बसतं, गळ्याला बांधलेले त्याच्यामुळं ते व्यवस्थित गायपाशी बसतं. मग 9-9:30 वाजता ज्यावेळेस आपण गायला खायला टाकतो ना, मग त्यावेळेस त्याला घेऊन जायचं. कधी कधी गायसोबतच खातं, 10-10:30पर्यंत राहतं. नाही तर कधी कधी मग गायला खायला टाकलं की त्याला जागेवर बांधायचं. त्याच्यामुळे काय होतं, गाय पण जरा खुश राहते वासरू जवळ असल्यावर. गाय पूर्ण म्हणजे ब्लॅक आहे, काळी, म्हणजे कुठं कुठं आहे पांढरी, पण वासरू कसं एकदम सफेद दिले. आणि ह्याचा कलर बदलत नाही, ह्याचा कलर असा सफेदच राहणार.
तर आता सकाळ सकाळी ना थोडंसं नॉर्मलमध्ये दूध गरम करून घेतो. म्हणजे दूध पिलं ना तर 9-10 वाजेपर्यंत जेवण तयार होईपर्यंत काही अडचण राहत नाही. चला, दूध वर जायला लागलं म्हणजे झालंय गरम. आज सकाळी बैलगाडी झोपली, बैलांना घेऊन आलो आपल्या आंब्याकडल्या शेतात. तर मला पाईप घेऊन जायचेत काटवणात. त्याच्या काळ्या नळ्यात ना, तर या काळे पाईप घेऊन जायचे काटवणात. आपली बैलगाडी आणली मी आंब्याकडल्या शेतात. तर ही आपली ज्वारी कडवळ आहे जनावरांसाठी. ती समोरच्या बाजूने हाईट जास्त घेतली म्हणजे उंच वाढले आणि इकडं जरा बारीक आहे. पण आपण तोडताना उंच बाजूने तोडायला चालू करू. ह्याला आणखीन 1.5 महिना टाईम आहे, लवकर टाकायला नाही जमत हे. आणि आलं छान दाट वाटे, पातळ नाही काय नाही, व्यवस्थित मस्त आहे. आणि सगळं हिरवगार आहे. ह्याला भिजवलं आहे पण 4-5 दिवस झाले ह्याला पाणी दिलेलं. आणखीन 2-3 दिवसांनी परत पाणी द्यायचं. पण मस्त आलं चांगलं. तर सकाळ सकाळी मी बैल घेऊन चाललो आहे काटवणातल्या शेतात. हे बैलगाडीवर पाईप दिसतात ना, हे पाईप घेऊन चाललोय मी काटवणातल्या शेतात. आपल्याला बाजरी भिजवायची. ही अशी आली आपली बाजरी काटवणातली. ह्याला कुठं लयच दाट झाली, कुठं पातळ, पण तरी बरी आली व्यवस्थित. लाईन वगैरे व्यवस्थित आली. उन्हाळ्याचे दिवस आहेत, थोडीफार जळत बी असते, म्हणजे व्यवस्थित उगवत नसते. आपण कोरड्या ह्याच्यात पेरली होती ना, कोरड्या मातीत पेरली होती, नंतर पाणी दिलं होतं, तर त्याच्यामुळं होतं कुठं कुठं, पण तरी पण बरी आहे. तर मी काटवणातल्या शेतात पाठीमागं आऊत झुपले. आपण दरवेळेस बटाटे काढले ना, तर त्याच्या नंतर आपण सर्वा काढतो. सर्वा काढतो म्हणजे आऊत हाणून घेतो ना, तर उरले सुरलेले जे बटाटे असतात ना, तर ते उघडे पडतात. तर हे बघा, इथं असे बटाटे उघडे पडलेत नाही 2-4, तर हे असे बटाटे उघडे पडतात नंतर आऊत हाणल्यानंतर. तर त्याच्यामुळे हे बघा, इथं तर जास्त सर्वा निघलाय. तरी आपण ज्यावेळेस सुरुवातीला 1 नंबरला बटाटे काढतो ना, तर त्यावेळेस थोडेफार बटाटे इकडे तिकडे राहतात. म्हणजे बळीराम जर व्यवस्थित नाही ना बुडला, तर हे असे 2-4 बटाटे राहतात. तर ह्याला म्हणतात सर्वा काढणे. तर त्यासाठीच मग सकाळ सकाळी मी आव झोपून ठेवलं इकडं. आता थोड्या वेळाने आई येईल आणि हे सर्व गोळा करेल ह्याच्यातला. मग तोपर्यंत मी आव थाणून घेतो. काय घरी आलोय मी, घराजवळच्या शेतात बैलगाडी डायरेक्ट घासापाशी आणली. आता घास कापून टाकतो बैलांना. ह्यांना आता घास खायला टाकलाय बैलांना. सर्जा पलीकडे लांब बांधलाय आणि चिमणी इथं बांधलाय.
डुकरांनी मकाला तर काय त्रास दिला नाही रात्री. चिमण्या नीट खाना आणि नुसतं पांगितोय घास. एकतर हे घास कापायचं म्हणलं ना, ह्याची काडी लय बारीक आहे आणि बुटका राहतोय, कापायला लय अवघड आहे ह्यो घास. आता घास कापायचा झालाय, समोर बंडल दिसतोय ना, तर एवढा घास कापलाय. ह्याच्या अगोदर बैलांना दोनदा टाकलाय आणि एवढा टाकतो. बैलांना बस होणार नाही, पण मी बस करतो कापायचा. आता घरी जातो. चिमण्या तर खातोय मगा टाकल्याच आणखीन, आणि सर्जाचा झालाय खायचा. तर आता हे एवढा घास दोन्ही बैलांत अर्धा अर्धा टाकतो आणि जातो घरी. आणि बघा सर्जापाशी बगळे आलेत. बगळ्यांना वाटतं, बैल बघूनच बगळ्यांना वाटतं हे तर आता आऊत चालणार आहे, तर त्याच्यामुळे येऊन बसलेत बगळे. जिथं आऊत चालू असतं ना तर तिथं जातातच बगळे. जिथं आऊत चालू असते, शेत भिजवायला चालू असते, तर तिथं बगळे जातात. मग त्यांना वाटलं असेल बैलगाडी इकडं आली म्हणजे आता इथं आवतच आणायचे, त्या अंदाजाने आले असते बैल. आत्ता चिमण्याला टाकलाय घास, तर सर्जाला घेऊन जातो. महागाठी व्यवस्थित खा, पण वाया लावू नको बाबा. लय मेहनतीने कापलाय, कारण की लगेच पाय बी दिला सर्जाने. पण खाईन, कारण की आज सकाळ सकाळी काम केले दोन्ही पण बैलांनी, तर त्याच्यामुळं दोघं पण व्यवस्थित खातील. मग मी आता थोड्या वेळाने ह्यांना घरी घेऊन जाईन उन्हाचं, कारण पाणी पण पिले नाहीत ना सकाळी, तर त्याच्यामुळे एवढा घास खाल्ला ना मग ऊन पण होतं जरा जास्त, मग घरी जाताना पाणी पिते. आपला भाजीपाला चुका आता मोठा झाला बरं का, मस्त आलाय, चांगले मोठाले पानं झालेत आणि चांगले. आता 15 दिवसात कटिंगला येईन ह्यो. ह्याला जरा किड्यांनी खाल्लं बरं का कुठं कुठं, एक फवारणी करावं लागेल, पण 15 दिवसात कटिंगला येईल. सकाळी जे पाईप टाकले होते ना, तर ते पाईप जोडून पार तिकडनं अर्ध्या शेतातनं पाणी इकडच्या शेंड्याला पाणी आणले, परत ह्या शेताच्या शेंड्यावरून पाणी असं भिजत जाईल. आता बाजरी भिजवायला चालू आहे. मी घरी जातो आणि बैल जे उन्हात बांधलेत ना मी, तर त्यांना आता सावलीत बांधतो, म्हणजे गोठ्यात बांधतो पाणी पाजून. आता पाणी भरपूर पिणार बैल, कारण ऊन खाल्ले ना त्यांनी. आता इथं आपली बैलगाडी, इकडं बैल उन्हात उभा आहेत. ह्यांना आता मला घरीच घेऊन जायचंय. चिमण्या घास खाल्ला ना व्यवस्थित बाबा, परत घरी गेल्यावर टाकीन मी तुला खायला, टेन्शन घेऊ नको बाबा. पण आता उन्हातून घरी चल. जाताना घास घ्यावा लागेल आपल्या पिल्ल्यासाठी थोडा. बैलगाडी चालवली घरी, पिल्ल्यासाठी घास घेतलाय बैलगाडीत. चला परत काटवा जायचं मला, हौद भरायचा आपला हौद. आता भैया भरण, मी काटवा जातो. बैल भरपूर पाणी पिणार. चिमण्या इकडून ये लवकर. अरे बाबा बैल चल ना लवकर.
हो, धुवायचं आहे बी, पण आज मी दाऱ्यावर आहे. बघतो भैयाला म्हणून धुतला त्यांनी तर. मला एवढी गडबड आहे ना, तरी पण मी बैल धुतलं. मला काटवा जायचे तरी पण बैल धुतलाय मी. म्हणजे भैया गाया धुत होता ना, तर मधीच बैल नेला तर धुवून निघला. सरजा अलीकडे इथं बांधतो तुला ये. ह्यो आता धुवून झालाय, ह्यो धुवायचा राहिलाय. ह्यो तिकडंच होता तर लगे मागं पळत आला. चल चिमण्या, आता चिमण्याला धुवून आणतो. चल. चिमण्या होय, तू बी सारखं सारखं कर.
ती काय मारेल उडी.
नाही नाही नाही, बैल ह्यो लय गरीब आहे ग, ह्यो काय करत नाही माझ्या हातात आहे.
हातात मारेल उडी ती जाई
हे हे.
काही अंगात जनावर ताकदी नाही काय?
चल. आता चिमण्या बघा किती पांढरा शेपट आहे, वाळल्यावर आणखीन पांढरा वाटतो. त्याचं सगळं गुडघ्याचं वगैरे सगळे शेण काढले. आता ओलांग आहे ना ते चाटतोय. बस आता बैलच पिल्लू हरण्यानंतर कधी धुणार. आता मला दाऱ्यावर जायचंय. सरजे बँक चाटतोय. पण छान झाले बैल वाळले ना मग लय स्वच्छ वाटतात. हे डाग वगैरे सगळे निघून जातात वाळल्यावर. बरं झालं धुवून निघले. तसं पण परवा दिवशी गुढीपाडवा आहे ना, गुढीपाडव्याला मी बैल धुणार, चारी पण बैल धुणार. म्हणजे चारी कोणते, आपला बारकं वासरू पांढरं, हरण्या, सर्जा आणि चिमण्या. तर गौरांग आणि ते तर नाही, एवढा मला वेळच भेटत नाही की सगळे जनावर धुवून एवढा. पण बैल तर मी गुढीपाडव्याला नक्कीच धुणार. म्हणजे सकाळी लवकर उठायचं, सगळं काम आवरायचं, एक तर तळ्यावर जायचं, नाही तर मग आपला छोटा बोर चालू करून धुवून घ्यायचे. आज हे धुतले कारण की भैयानी ना ह्या जरशा गाय धुवून काढल्यात. गाय 15 दिवसातून एकदा धुतो, पण स्वच्छ धुतो भैया. तर ह्या गायांसोबत मग बैल बी धुवून निघले, बरं झालं. पिल्लू, अरे घास तर कितीच वायाला होतो र, लय लय मेहनत लागते घास कापायला. एक तर किचकट आहे घास कापायला, ह्याला मेहनतच कळायला तयार नाही. पाणी सांडले सगळं ह्यानी, खात नाही. तर मित्रांनो घरी बैल वगैरे धुवून मग परत काटव्यातल्या शेतात आलो होतो. जे मी वरच्या कडेला पाणी लावलं होतं ना शेंड्याला, तर ते व्यवस्थित भिजलं दारा अर्ध्यापर्यंत. मग परत पाणी 2-3 जागेवर लावून परत मी बराच वेळ इथं 2-1 तास इथं थांबलो. आता 3 वाजलेत, तर पाणी व्यवस्थित चाललंय आणखीन. तर इथपर्यंत भिजायचं झालंय, पण खाली पण ह्याच दाऱ्यावरती पाणी ना, तर हे पण व्यवस्थित भिजतंय खाली पण. परत इथं एका जागेवर थोड्या वेळानं पाणी मोडायचं. मी परत आल्यानंतर मी आता जेवण करायला घरी जाणार आहे. मग जेवण वगैरे करून येतो थोड्या वेळाने, तर 1 तास लागेल मला. मग तोपर्यंत पाणी थांबतं इथं. आणि जरी हे पाणी भिजून खाली गेलं ना तरी शेवटपर्यंत आपली बाजरीचं भिजवायचीच आहे. आणि ह्या शेताच्या खाली पण मका आहे ना, तर ती मका पण भिजवायची. तर त्याच्यामुळे पाण्याची तर काय अडचण नाही, थांबेल नाही थांबेल. तर त्याच्यामुळं तर आता मी जातो घरी. आणि आपली बाजरी तर ही अशी सकाळीच दाखवली मी, बरी आहे, चांगली आहे, पण गवत लय झाले आपल्या शेतात ना, गवतच लय होतात बाबा. आणि बाजरीला तर तणनाशक वगैरे काय जमत नाही.
वासरू किती आयटीत बसले. आत्ता मागं बघते हा, आता एक पाय पुढं करून. हे बघा कसं आयटीत रवंत करते. कशाचा वास येतोय काय काढे त्याला, आयटीत रवंत करते. एक पाय पुढं ठेवलाय, एक माग. आता मी घरी आलो तर जेवण करायला 4 वाजलेत. बैलांना कुट्टी आणि भुसा दोन्ही मिक्समध्ये टाकले ह्या सगळ्या जर्शी जनावरांना पण, कारण सकाळी फक्त कुट्टीच टाकली होती ना, मग आता कुट्टी आणि भुसा दोन्ही मिक्समध्ये. चला आता मी जातो, काय एक घंटा लाईट राहिली तर तेवढे दारे बघतो आणि येतो परत मग घरी. परत आलोय दाऱ्यावर, हरळ तर लयच झाली बाजरीत, पण पाणी तर इकडंच चाललंय सगळं खाली. आता बघतो दार भिजायचं झालं असलं ना तर दुसरीकडे लावावं लागेल पाणी. आणि आपल्या शेतात गवत तर लय, त्यात काही विषयच नाही, काँग्रेस हराळ बाकीचं गवत. आता मी घरी आलोय, पण बैलाला तर अगोदरच खायला टाकलेले, तर त्याच्यामुळे आता घासाच्या रानात जातो. भैयाने धुडकं सांगितलं, धुडकं घेऊन जातो. उय, काय बघतोय मी? मी तर काटवातल्या शेतात गेलो होतो. आपला हाऊस स्वच्छ केलाय, म्हणजे जेवढा करता येईल तेवढा स्वच्छ केलाय. भैयाने धुतलं वाटतंय, कडीचं शेवाळ काढले, पण थोडं थोडं हिरवं राहतच बरं का, म्हणजे पूर्ण शेवाळ निघत नाही. मग त्याला हौद 2 दिवस वाळून द्यावा लागतो. पण आपले जनावरं हौदाशिवाय पाणी पित नाहीत काही काही जनावरं तर, आणि जनावरांची संख्या जास्त आहे ना, तर त्याच्यामुळे आपण सगळ्याला जागेवर पाणी नाही पाजू शकत, त्याच्यामुळं पण हौद स्वच्छ करून घेतला आहे. फक्त ते बुडाला थोडंसं खड्या खड्याचं शेवळ आहे, तर ते थोडं हिरवं राहिले, तर बाकी सगळं जुनं पाणी काढून नवीन पाणी टाकले. आणि थोडंसं तवंग तिकडे, तो वाहून जाईन थोड्या वेळाने खाली. असा स्वच्छ केला हौद. मला तर आज टाईम भेटला नाही, मी तर गेलो होतो काटूनात, पण मी म्हणलं होतं की आज उद्या धुवून घेईन, पण भैयाने धुतलाच. भैयाने नाहीतर आईनी पप्पानी कुणीतरी धुतला असेल, आई पप्पानी कोणी. तर इथे ना एवढा घास कापून ठेवला मी बैलांसाठी. आता घरी घास घेऊन जातो. बैल माझीच वाट बघत असेल मगापासून, म्हणले असेल मगापासून विळा घेऊन गेलाय आणि तिकडंच बसलाय. तर चला आता मी घास घेऊन जातो घरी. बैल माझीच वाट बघत होते, त्यांना घास टाकलाय, बारक्या वासरासाठी साईडला काढून ठेवलाय. बाकी इकडं आत्ता गावरान जनावर चरून आलेत, त्या एवढ्यातच आलेत. मी हौदापाशी होतो ना, तर त्यावेळेस पप्पानी इथं हे अँगल लावून घेतले. तिथं चांगलं पोटभर खाल्ले, जगलीत आज सगळे. आणि अरे राणी ये इकडे चल, काय वृंदा ये, राणी ये, राणी इकडे चल, चल ये राणी, ए राणी, राणी ये इकडे चल. हे बघा, ही काळी तोंडाची राणी ना येते इकडं. हे वृंदामुळे येत नाही, वृंदा मारीन म्हणून. राणी ये चल, राणी ये, ये पुढे ये, ये आली.
राणीला लय सवय अशी करायची. किल्लरीच्या सगळ्या वासरांना सवय बघा, देवशेनीला बी. हे आपले जुने जनावर आहे बस. मी अगोदर गहू नेले होते ना, तर तेव्हा चोळायचो ना, तर त्याची सवय ह्यांना, वृंदाला आणि त्यांना, हिला पण. बास बाई. ए थांब. बास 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 बस, जा जागा पण. चोळण्यासाठी कशा पुढे येऊन थांबल्या त्या तिघी. मी आता आलोय मकाचे कणसं नेण्यासाठी. जरा उशीर झाला मकाचे कणसं न्यायला. तर चला आता इथल्या अलीकडच्या बाजूचेच मकाचे दोन चार कणसं घेतो. दोन चार म्हणजे सात आठ कणसं घेतो. जरा उशीरच झालाय राव. सात आठच घेतो, कारण जास्त घ्यायला आता कंटाळे सगळे खाऊन, त्याच्यामुळं जास्त बी कोणी खात नाही, दोन दोन खातात. परत ह्याच्यातलं हे वालं घेतो, परत हे वालं घेतो. आज बी गरमागरम कणीस खाणार. कसला आवाज येतो कणसाचा चुलीतून. आता सगळा स्वयंपाक झालाय, कणसं भाजायचे चालू आहेत. हाय तोवर 4-5 दिवस रोज खायचे. इकडे भाजून ठेवले दोन, इकडे हे कच्चे. स्वयंपाक तर झाला, आता थोड्या वेळाने जेवायचं.